जिंदाबाद. येत्या 29 तारखेला, 29 डिसेंबर 2025 रोजी आम्ही वाडा प्रांत कार्यालय येथे निद्र आंदोलन सुरुवात करीत आहोत. या झोपलेल्या प्रशासनाच्या विरोधात, या शासनाच्या विरोधात, शेतकऱ्यांचा ज्याही आवाज ऐकला नाही त्यांच्या विरोधात आम्ही प्रांत कार्यालयासमोर झोपून आंदोलन करणार आहे, जिथपर्यंत न्याय आम्हाला भेटत नाही. कारण की येत्या काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं, या जिल्ह्यात सर्वाधिक चालणारं आंदोलन या शेतकऱ्यांनी केलं, धर्मवीर संघटनेने केलं. तर तेव्हा आम्हाला या जिल्ह्याच्या कलेक्टर महोदय जाखड मॅडम यांनी आश्वासन दिलं की आम्ही उच्चस्तरीय बैठक आयोजित करतो, पण अजून त्याची पूर्तता त्याही केलेली नाही. आम्ही त्याच्यावर दोन वेळा पत्रव्यवहार केला, विक्रमगड तहसील इथे मोर्चा काढला, पण आम्हाला कोणताही त्यांच्याकडून रिस्पॉन्स भेटला नाही. आता पूर्ण जव्हार, विक्रमगड आणि वाडा इथल्या शेतकरी एक ठाम निर्णय घेतलेला आहे का आपण या गाढ झोपेत असलेल्या प्रशासनाच्या विरोधात गाढ झोपून प्रांत कार्यालय इथे आंदोलन करू आणि जिथपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही झोपेतून तिथून उठणार नाही.
तुम्ही जो आंदोलनाचा इशारा देत आहात, तर आंदोलनातील तुमच्या प्रमुख मागण्या काय असतील?
हे बघा, ज्या ज्या विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्यांना, जेवढे शेतकरी आहेत त्यांना प्रति चौरस मीटर 10,000 एवढा भाव देण्यात यावा, म्हणजे 10 लाख रुपये गुंठा एवढा भाव देण्यात यावा, ही आमची प्रथमतः पहिली मागणी आहे. आणि ज्या विद्युत वाहिनी जाणार आहेत त्याला फक्त 30% हे सरकार देत आहे, पण ती मर्यादा खोडून टाकली पाहिजे आणि 100% मोबदला इथे भेटला पाहिजे शेतकऱ्याला. त्याच्यानंतर एक तालुका एक भाव जव्हार, विक्रमगड आणि वाडा इथे प्रशासनाने जाहीर केलेला आहे, पण त्याच्यात सर्व कंपन्यांनी तो भाव जाहीर केलेला नाही. पॉवर ग्रीड नामे एक कंपनी आहे, त्यांनी वाडा, विक्रमगड आणि जव्हार इथे एक तालुका एक भाव जाहीर केलेला नाही, हा तात्काळ करण्यात यावा. त्याच्यानंतर एक आमच्या मनात शंका उपस्थित झाली, शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे की ती लाईन जिथून जाते त्या गावचा रेडी रेकनर रेट किंवा त्याच्या आधी दिलेला आहे रेट तो देण्यात यावा असं नमूद आहे. पण याच्या आधी वाडा तालुक्यात डाकिवली या गावात 1441 भाव देण्यात आलेला, तो भाव का दिला गेला नाही? कारण बोरांडे इथला रेडी रेकनरचा दर धरण्यात आला 1253. मग डाकिवली गावात याच्या पूर्वी दिलेला भाव 1441 का धरला नाही? आमच्या मनात कुठेतरी शंका निर्माण झाली, त्याच्यामुळं तो तात्काळ जाहीर करण्यात यावा. पॉवर ग्रीड नामे जी कंपनी आहे त्या कंपनीने एक तालुका एक भाव जाहीर करण्यात यावा. त्याच्याशिवाय आणि या कृषी खात्याकडून किंवा फॉरेस्ट खात्याकडून शेतकऱ्याच्या झाडाचं मूल्यांकन, बाधित जी झाडं आहेत त्यांचं मूल्यांकन कशा प्रकारे केलं जात आहे हे आम्हाला अजून जाहीर केलेलं नाही वाडा तालुक्यात. ते आम्हाला लेखी स्वरूपात जाहीर करावं ते कोणत्या झाडाचं कसं आणि किती रुपयामध्ये मूल्यांकन होणार आहे, कारण आम्ही शेतकरी संभ्रमामध्ये आहेत. तो संभ्रम आमचा प्रशासनाने काढून टाकावा. या भाव जाहीर केलेला आहे त्या समितीने तात्काळ एक त्यांची मिटिंग आयोजित करून भाव वाढीव केला पाहिजे आणि या जिल्ह्यात 10,000 चौरस मीटर एवढा भाव जव्हार विक्रमगड वाडा इथे या प्रशासनाने जाहीर केला पाहिजे. तिथपर्यंत आम्ही जो निद्रा आंदोलन करणार आहेत, आम्ही गाढ झोपून आंदोलन करणार प्रांत कार्यालयासमोर. आम्ही तिथून झोपेतून उठणार नाही जिथपर्यंत प्रशासन झोपेतून जागं होत नाही.